Shri Swami Samarth, welcome to my channel. तुम्ही जर माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर आज मी तुम्हाला जे आहे तर कलश वस्त्र कसे शिवायचे आणि तेही कमी खर्चामध्ये, तर ते तुम्हाला मी सांगणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने कसं शिवायचे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर हे मी खणाचा कपडा घेतलेला आहे अर्धा मीटर आणि त्याला दोन्ही साईडने काट असतात. तर जर तुम्हाला जास्त प्लेट्स पाहिजे असतील तर तुम्ही एक मीटर घेऊ शकता, कारण आपल्याला फक्त काट काट घ्यायचे आहे, म्हणजे काठाची जी बाजू आहे तीच आपल्याला घ्यायची आहे. तर तुम्ही तुमच्या उंचीनुसार घेऊ शकता. तुम्हाला आठ इंच पाहिजे असेल, नऊ दहा इंच पाहिजे असेल त्याप्रमाणे तुम्ही उंची कट करून घ्या. मी इथे आठ इंच घेतलेला आहे आणि हा खणाचा कपडा जो आहे तर तो मी द दीडशे रुपये मीटर आणलेला आहे. तर तुम्हाला तुम्ही प्लेनसुद्धा घेऊ शकता, पण काठ असलेला खूप छान वाटतो, म्हणजे काठांनी आपलं कलश वस्त्र जे आहे ते सुंदर आणि सुबक दिसतं. तर तुम्ही अशा प्रकारे तुम्ही कट करून घ्या आणि हा जो जॉईंट आहे तो मध्ये जॉईंट देऊन घ्या, कारण आपल्याला अर्धा मीटरमध्येच बसवायचा असल्यामुळे आपल्याला हा जॉईंट द्यायचा आहे. तुम्ही एक मीटरसुद्धा घेऊ शकता तुम्हाला जास्त प्लेट्स पाहिजे असतील तर. आणि आपल्याला कॅनव्हास जे आहे तर तेवढं आपल्याला लांबीचं कापून घ्यायचं आहे. आपला जेवढं वस्त्राचा कपडा आहे एक मीटर जर असेल तर त्याच्या उंचीनुसार आपल्याला थोडं कट करून घ्यायचं आहे आणि आपल्याला जे कपडा आहे वस्त्राचा तो जॉईंट देऊन घ्यायचा आहे आपल्याला मध्ये. तर याची लांबी जी आहे तर ती एक मीटर भरली आहे, म्हणजे कट करून. आणि आपण प्लेनसुद्धा घेऊ शकतो तुम्हाला जसा, कारण मार्केटमध्ये खूप सुंदर सुंदर कपडे भेटतात आणि खणाचा तर अगदी सुंदर दिसतो, त्यामुळे तुम्ही खणाचा आवर्जून घ्या. आणि आता नवरात्र पण आलेली आहे, तर बरेच जण जे आहेत तर घटाची स्थापना करतात, कोणी कलशाची करतात, तर कलशाला सुद्धा अगदी सुशोभित दिसेल अशा प्रकारे हे खणाचं वस्त्र आहे. तर तुम्ही नक्की शिवा आणि एकदम सोप्या पद्धतीने, आणि फक्त दहा ते पंधरा मिनटं लागतात फक्त शिवायला. आणि जे कॅनव्हास आहे ते आपल्याला त्याच्या उंचीनुसार कट करायचं आहे आणि आपल्याला पूर्ण चारी बाजूंनी स्टिच करून घ्यायचं आहे. आणि ज हे जे आहे सुरुवातीला फोल्ड करून घ्यायचं आहे, सुरुवात दोन्ही साईडचे काठ जे आहे ते फोल्ड करून घ्यायचे आहे. तुमचा कलश जर मोठा असेल तर तुम्ही मोठ्या उंचीनुसार घ्या आणि छोटा असेल तर तुम्ही छोटा घ्या. आपला काही काही जणांचा खूप मोठ्या मोठ्या कळशा असतात, तर त्यामुळे तुम्ही दहा इंच घेतलं तरी चालतं, दहा किंवा अकरा. आणि जर छोटा असेल तांब्या तुमचा तर छोटं क वस्त्र शिवा तुम्ही, म्हणजे सात इंच सहा इंच जेवढं तुम्हाला पाहिजे. आणि प्लेट्ससुद्धा खूप जास्त पडतात जर छोटं असेल तर. आणि आपल्याला कमी याच्यात ॲडजस्ट करायचं असेल तर तुम्ही सात इंचापर्यंत घेऊ शकता. आणि आपल्याला जे आहे त्याच्यानंतर आपल्याला अशा प्लेट्स वाढून घ्यायच्या आहे, कारण आपल्याला जो कडकपणा येण्यासाठी आपल्याला त्याला कॅनव्हास वापरायचा आहे. कॅनव्हासच वापरा तुम्ही आणि याला जास्त वॉश करायचं नाही. तुम्ही एक दोन वेळेला पण धुवू शकता आणि प्रेससुद्धा करू शकता, कारण कॅनव्हास इतकं काही जास्त खराब पण नाही होत, पण जास्त वेळेला धुवू नका. आणि जे आहे तर असं प्लेट्स पाडून घ्यायचे आहे आपल्याला आणि मग स्टिच करून घ्यायचे आहे वरती. तर कॅनव्हास लावल्याने ते खूप छान दिसतं, थोडंसं कडकपणा येतो त्याला.
आणि प्लेट्स ज्या आहेत त्या जास्त अंतरावर न टाकता जो आपल्याला वरती कलशचा भाग आहे, जो तांब्याचा भाग आहे, तिथं थोडंसं प्लेट्स एकदम जवळजवळ घ्या आणि खालच्या साईडला थोडंसं हे करा, म्हणजे असा आकार असा थोडंसं तिरकस तिरकस त्याला स्टिच करा, म्हणजे ते थोडंसं असं व्यवस्थित गोल थोडासा आकार येईल. हे बघा किती सुंदर दिसतंय. तुमच्याकडे जर खणाचं नसेल तर तुम्ही काठपदराच्या साडीचा पण घेऊ शकता, म्हणजे कोरे वस्त्र घ्यायचे आहे फक्त, आपल्याला वापरलेले घ्यायचे नाही आहे. आणि प्लेन जर घेतला असेल तर त्याला तुम्ही लेस लावू शकता आणि लेसमुळे खूप छान दिसतं. आणि खणाचं वस्त्र म्हटलं की एकदम सुंदर दिसतं आहे. आणि जे आहे आपल्याला दोन इंचाची पट्टी घ्यायची आहे आणि तिथं आपल्याला थोडी थोडी दोन्ही साईडने आपल्याला बांधायसाठी थोडीशी सोडायची आहे, तर आपण तिथून स्टिच करून घ्यायचं आहे. आणि नंतर परत थोडीशी अशी मागे फोल्ड करून जी आपली उजवी बाजू होती, सुईची बाजू होती, त्या साईडने आपल्याला थोडीशी पट्टी लावायची आहे. त्यानंतर अशी फोल्ड करून मागच्या साईडला वळवायची आहे. कलशाला बांधायसाठी आपल्याला ही दोरी ठेवायची आहे त्याला. अगदी सोपं आहे. तुम्हाला जर माझे अजून व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि माझे नवनवीन व्हिडिओ बघा. तर बघा तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि हे झालेलं आहे. तर आपण हे कलश वस्त्र जे आहे ते आता कलशाला लावायचं. किती सुंदर. आणि हे जे आहे मार्गशीर्ष महिन्यामध्ये खूप याची गरज पडते, तेव्हा आपल्याला कलशाला लावायसाठी हे वस्त्र आणि हे वेगवेगळ्या पद्धतीचे वस्त्र आपण करू शकतो. आणि तुम्ही बघू शकता की देवीचा मुखवटा किती सुंदर दिसतोय ह्या कलश वस्त्रामुळे. आणि खणाचा तर म्हटलं तर अगदी सुंदर दिसतो. आपल्याला इथे फक्त सत्तर रुपयाचा पंच्याहत्तर रुपयाचा कपडा आणि कॅनव्हास पाच दहा रुपयाचे कॅनव्हास लागलेलं असेल, त्यामुळे आपलं जे आहे कलश वस्त्र जे आहे शंभर रुपयात रेडी झालेलं आहे, एकदम कमी खर्चात. श्री स्वामी समर्थ.